श्री स्वामी महाराजांचा अक्कलकोटात सुमारे बावीस ते तेवीस वर्ष वास झाला. महाराज अक्कलकोटात आले तेव्हा श्रीमंत मालोजीराजे नुकतेच गादीवर बसले होते. हेच मालोजीराव पुढे महाराजांचे पूर्ण भक्त बनले. महाराज आल्यानंतर काही दिवसांनी सेवक राजास सांगू लागले की गावात कोणी साधू आले आहेत. तेव्हा मालोजीराजे म्हणाले, ते साधू हे खरे कशावरून? त्यांनी जर मला आत्ता लगेचच दर्शन दिले तर ते खरे साधू आहेत असे मी मानेन. इतके बोलल्याबरोबरच स्वामी महाराज राजांपुढे उभे राहिले. राजाला आश्चर्य वाटले. त्यांनी स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. त्यावेळेला राजांनी महाराजांची सेवा करण्यासाठी चोळापास पाच रुपये दर महिना देऊ केले होते. मा महाराज गावात वाटेल तितके फिरत, कोणाच्याही घरी जात, कोणाच्याही घरी अन्नग्रहण करीत. ब्राह्मण, शूद्र, वैश्य, यवन या सर्वांस ते सारखेच मानित. जातीपेक्षा भक्ती महाराजांस प्रिय होती. एकदा श्रीमंत मालोजीराजे गुरुप्रतिपदेच्या उत्साहास गाणगापूरला गेले होते. दरवर्षी ते गाणगापुरात जाऊन तीन रात्र तेथे वास करून ब्राह्मण भोजन घालून परत येत. ब्राह्मण भोजन झाले आणि रात्री राजे झोपले असताना स्वप्नात श्री नृसिंह सरस्वती स्वामी येऊन बोलले की मी तुझ्या गावी आलो असून तू येथे का येतोस? हे स्वप्न पाहून राजे जागे झाले व दुसऱ्या दिवशी अक्कलकोटास परत आले. श्री स्वामी महाराज हे साक्षात दत्तावतार आहेत अशी त्यांची खात्री झाली. पुढील वर्षापासून राजे गुरुप्रतिपदेचा उत्साह अक्कलकोटातच करू लागले. श्री मालोजीराजे यांच्यावर अनेक संकटे येऊन गेली. फार तर काय, एक वेळ संस्थान सोडून राजांस मुंबईत जाऊन राहण्याचा प्रसंग आला. पण ते सर्व प्रसंग महाराजांच्या कृपेने निर्विघ्नपणे पार पडले. महाराज एके ठिकाणी बसून कधी राहत नसत. दिवसातून दहा पाच स्थाने बदलीत. महाराजांच्या दर्शनास चार प्रकारचे लोक येत. त्यामध्ये बहुत करून संकटात पडलेले लोक येत. तसेच धन मिळवण्यासाठी, संतती व्हावी म्हणून अशा लोकांची संख्या खूप जास्त होती. जिज्ञासू लोके थोडे बहुत येत, पण ज्ञानप्राप्तीकरिता फारच थोडे लोक येत. परंतु सर्वांची इच्छा महाराज पूर्ण करीत. महाराज म्हणजे चालते बोलते देवच आहेत असे आजही सर्वांना वाटते. त्यांच्याजवळ बसून राहावे, तेथून मुळीच उठून जाऊ नये असे सर्वांना वाटते. रोज सकाळ संध्याकाळी भक्तमंडळी जमून त्यावेळेला आरती करत. महाराज रागात असले तर आरती करू देत नसत. कधी महाराज आरतीच्या वेळी एक बोट दाखवीत, तेव्हा सेवेकऱ्याने एकच चरण म्हणून आरती पूर्ण करावी. दोन बोटे दाखवली म्हणजे दोनच चरण म्हणावे. एखाद्या वेळी महाराज आनंदात असले म्हणजे संपूर्ण आरती म्हणावी. याप्रमाणे क्रम चालत असे. महाराजांच्या तोंडून एखादे वाक्य निघाले म्हणजे ते दहा वीस वेळा तेच वाक्य म्हणायचे. महाराज पूर्ण दयाळू असून आपल्या भक्तजनांचे संरक्षण ते आजही करीत आहेत. कधी कधी ते रागात असत, पण तो खरा राग नव्हता. महाराजांना राजा व रंक सारखेच असत, किंबहुना रंक जास्त प्रिय असे. श्री मालोजीराव दर गुरुवारी महाराजांच्या दर्शनात जात असत. एके दिवशी मालोजीराजे हत्तीवर बसून दर्शनास आले. महाराजांच्या चरणी मस्तक ठेवल्याबरोबर महाराजांनी फाडकन त्यांच्या श्रीमुखात भडकवली. राजांच्या डोक्यावरचे पागोटे एकीकडे जाऊन पडले व राजा फार भयभीत होऊन थरथर कापू लागले व हात जोडून महाराजांपुढे उभे राहिले. महाराज रागाने म्हणाले, तुझा मोठेपणा तुझ्या घरात, येथे मोठेपणा कशास करतोस? राजाने अपराधाची क्षमा मागितली. पुढे दर गुरुवारी मालोजीराजे आपले वाहन लांब ठेवून अनवाणी महाराजांच्या दर्शनास येत. हिंदू, मुसलमान, पारशी, युरोपियन वगैरे लोक महाराजांच्या दर्शनास येत. सर्वांचे मनोगत ओळखून महाराज त्यांच्या मनोकामना पूर्ण करत करीत. मुसलमान लोकांवर महाराजांची फार प्रीती होती. महाराजांस कुत्रा फार आवडत असे, पण मांजर पाहिले की महाराज रागवत. ते गायीवरही फार प्रीती करत. एकदा महाराजांच्या कानात गांधीलमाशी जाऊन कान उकरीत आहे व त्यातून रक्त वाहत आहे असे गणपत जोशीबुवांनी पाहिले. ते महाराज ज्या क विनंती करू लागले की महाराज, तुम्ही मला मारले तरी चालेल, मी घाबरणार नाही, पण आपल्या कानातील गांधीलमाशी काढल्याशिवाय राहणार नाही. मग गणपतरावांनी चिमटा आणून महाराजांच्या कानातील गांधीलमाशी काढून कान पुसून काढला. पण महाराजांच्या कानात काही पोखरलेले दिसतच नव्हते. कान पूर्ण साफ होता. मग रक्तप्रवाह कोठून आला ते कळेना. याबद्दल सगळ्यांना आश्चर्य वाटले. यावरूनच स्वामी हे पूर्ण ब्रह्म आहेत हे आपणास दिसून येते. श्री स्वामी समर्थ.